टम्म फुगलेली पुरणपोळी, ज्यात पुरण भरलं आहे मुगाच्या डाळीचं, मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही आणि सोबतच आंबट गोड चवीची कटाची आमटी. हा आहे आजचा होळी स्पेशल पौष्टिक मेनू. चला तर करूया सुरुवात. सर्वात प्रथम आपण पुरण तयार करूया. इथे मी दोन वाट्या भरून मुगाची डाळ घेतली आहे. डाळ स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता ही दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. जोपर्यंत डाळीचं स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत डाळ धुवून घ्यायची आहे. डाळ बुडेल याहून थोडंसं अधिक पाणी घातलं आहे. आता कुकरला तीन शिट्या येईपर्यंत डाळ शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण कणिक मळायला घेऊ. परातीत साधारण दोन वाट्या कणिक काढून घेतली. त्यात चवीपुरतं मीठ आणि दोन चमचे तेल घालून थोडं थोडं पाणी घालून याची कणिक भिजवायची आहे. रोज आपण चपातीसाठी जशी मळतो त्याहून थोडीशी सैल मळायची आहे ही कणिक. तर ही कणिक मळून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही दहा पंधरा मिनटं आपण झाकून ठेवू. तोपर्यंत ही डाळ शिजलेली आहे, ती काढून घेतली. डाळ छान मऊ शिजलेली आहे. आता या डाळीमध्ये गूळ घालायचा आहे. दोन वाट्या डाळ घेतली होती तर दोन वाट्या गूळ घातला आहे. या प्रमाणात गूळ वापरला तर बेताचं गोड पुरण तयार होतं. तर आता हे अर्ध अर्ध करून मी मिक्सरला दोन बॅचेसमध्ये पुरण वाटून घेतलं आहे. आता पुरणाला चटका द्यायचा आहे. कढईमध्ये काढून घेतलेलं आहे पुरण. पुरणामध्ये आपण गूळ घातलेला आहे, त्यामुळे हळूहळू पुरण सैल होत जातं. पुरणाचा घट्ट असा गोळा तयार होईपर्यंत हे पुरण आपण मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. गार करण्यासाठी पुरण ताटलीत काढून घेतलं. यातलं दोन चमचे पुरण वाटीत काढून घेतलं. उरलेल्या पुरणामध्ये वेलची पूड मिसळून घेतली. आता ही कणिक आपण पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव मळून घेतली. कणकेचे आणि पुरणाचे गोळे तयार करून घेतले. कणकेच्या गोळ्याची अशी खोलगट वाटी तयार करून घेतली. या वाटीमध्ये पुरणाचा गोळा भरला. पुरणाचा गोळा हा कणकेच्या गोळ्या इतकाच आहे. पुरण जास्त भरलं गेलं तर कणकेची असल्यामुळे ही पोळी फाटू शकते. पुरणाच्या गोळ्याचा आकार हा कणकेच्या गोळा इतकाच असावा. कणकेत पुरण भरून झालेलं आहे. गोळा व्यवस्थित सील करून घ्यायचा. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हाताने हलकासा दाब देत कोरड्या कणकेत बुडवून पोळी लाटून घेऊया. ही पोळी फार पातळ करायची नाही, थोडीशी मध्यम जाडीची ठेवली आहे. तर आता ही पोळी लाटून तयार आहे. व्यवस्थित तापलेल्या तव्यावर आता ही पोळी घातली आहे. आलटून पलटून आता ही पोळी दोन्ही बाजूंनी शेकवून घ्यायची. पोळी शेकवतानाच मी थोडंसं तूप सोडलं आहे. तर आता पोळी फुगायला सुरुवात झाली आहे. आपण पाहू शकता की ही पोळी अगदी काठोकाठ फुगली आहे. ही पोळी आता शेकवून झाली आहे, काढून घेतली. दुसरी पोळीसुद्धा लाटून घेतली होती, तीसुद्धा शेकवून घेऊ. अगदी पहिल्या पोळीप्रमाणेच शेकवायची आहे.
तर पाहू शकता की ही सुद्धा पोळी अगदी गरगरीत फुगली आहे. अशाच प्रकारे उरलेल्या पोळ्यासुद्धा करून घेतल्या. ते या पोळ्या तयार आहेत. आता आपण कटाची आमटी तयार करू. पातेल्यात चार चमचे तेल गरम केलं, त्यात चमचाभर मोहरी घातली. मोहरी फुटल्यावर घातले हिरव्या मिरचीचे तुकडे. तिखट अर्थातच कमी जास्त आवडीप्रमाणे. एक चमचाभर जिरं घातलं, पाव चमचा हिंग आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं. मगाशी आपण थोडंसं जे पुरण काढून ठेवलं होतं शिजलेलं ते आता यात घालूया. याने आमटीला छान दाटसरपणा येईल. आता हे पुरण आपण छानपैकी परतवून घेऊ. पुरण अगदी छान परतलं गेलं आहे. आता यात थोडीशी हळद घालू, थोडंसं लाल तिखट, हे काश्मीरी लाल तिखट आहे. मिक्स करून एक मिनटासाठी परतवून घेऊ. परतवून झालं आहे. आता यात घालूया कोमट पाणी. तर आमटी जितकी पातळ किंवा घट्ट हवी असेल त्या प्रमाणात पाणी घालू शकता. कटाची आमटी थोडीशी पातळच चांगली लागते. इथे मी तीन ते चार वाट्या पाणी घातलं आहे. पुरणाचा गोळा पाण्यात व्यवस्थित मिसळावा यासाठी थोडा वेळ आपण मिक्स करून घेऊ. आमटीला छानपैकी उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि कुठलाही साठवणीचा मसाला यात घालायचा. इथे मी मालवणी मसाला घातलेला आहे. दोन तीन कोकमं घालायची, थोडासा गूळ घातला आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एकदा एक उकळी आणूया. आता चवीनुसार मीठ घालून ही आमटी पुन्हा एकदा ढवळून घेऊ. हलकीशी उकळी आणू आणि आता ही आपली कटाची आमटी तयार आहे. गॅस बंद केला आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर पेरली. गरमागरम आणि पौष्टिक अशा मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या आपल्या आधीच तयार आहेत आणि पुरणपोळ्यांची लज्जत वाढवायला ही कटाची आमटीसुद्धा तयार आहे. मुगाच्या डाळीची सुपाच्य पुरणपोळी आणि सोबत कुठल्याही प्रकारचं वाटण न तयार करता केलेली सुपाच्य अशी कटाची आमटी एकदा नक्की करून पहा. होळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.